सिडको सहा संभाजीनगर येथील सुवर्ण कार मंगल कार्यालयात महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले सेट नंदलाल धूत हॉस्पिटल यांच्या सहकार्याने घेण्यात आलेल्या या शिबिरात मोफत नेत्र तपासणी मोती बिंदू शस्त्रक्रिया तज्ञ डॉक्टरांकडून तपासणी तसेच मोफत औषधांचे वितरण करण्यात आले या शिबिरात सर्वसाधारण आरोग्य तपासणीसह हृदय व रक्तभिसरण नर्व्ह सिस्टम आणि श्वसन प्रणालीची तपासणी करण्यात आली दुपारी तीन वाजेपर्यंत पाचशे ते सहाशे नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यामुळे शिबिराला अपेक्षित यश मिळाले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमय देशमुख हुषार सिंग चव्हाण अरुण पालवे व नितीन खरात यांनी विशेष परिश्रम घेतले महाआरोग्य शिवारामुळे स्थानिक नागरिकांना मोफत व गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा उपलब्ध झाली त्यांनी एक चांगला उपक्रम राबवलेला आहे आरोग्य शिबिराचा आणि इकडे भरपूर लोक त्याचा लाभ पण घेत आहेत आणि आरोग्याची जाणीव पण आहे आणि जिकडे जिकडे त्यांना लक्षात येते की कुठल्या प्रकारचा आजार आहे किंवा आजार व्हायची शक्यता आहे तिकडे त्यांना त्या त्या पद्धतीचा प्रॉपर गायडन्स आणि इलाजसुद्धा मिळतो सर अजून कुठे कुठे उपक्रम राबवले सर आपण शहरामध्ये यात या आरोग्य शिर्या शिबिरासोबत लोक समाज उपयोगी प्रत्येक प्रभागामध्ये कार्यक्रम सुरू आहेत जसे रक्तदान शिबिर रक्तदानाचा जो तुत तुटवडा पडलेला आहे त्याबद्दल रक्तदान शिबिर असो किंवा कामगारांचे किट असो ई श्रम कार्ड आभा कार्ड असे म्हणजे समाज उपयोगी जे कार्य करता येईल ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रत्येक प्रभागामध्ये करत आहेत आणि ते सावेसाहेब आदरणीय नामदार सावेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असून प्रत्येक ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यातर्फे मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि हा जो प्रभाग आहे हा प्रभाग सर्वसामान्य नागरिकाचा प्रभाग आहे या प्रभागामध्ये राहणारे नागरिक यांना आरोग्याची तपासणी मोफतपणे व्हावी या, या उद्देशानं हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि आता तीनशे ते साडेतीनशे नागरिकांची तपासणी आरोग्य तपासणी झालेली आहे त्यामध्ये नेत्र तपासणी बी पी शुगर ई सी जी आणि सर्वसामान्य जे जनरल फिजिशियन आहे ते पण या ठिकाणी आहे औषध वगैरे पण आम्ही या ठिकाणी देतो आहे परत त्यांना चष्मे वाटपाचा पण कार्यक्रम का आम्ही घेणार आहोत नाव सांगा सर माझं नाव सिंग चव्हाण माझे नगरसेवक शिडपो यांचे संभाजी प्रभाग क्रमांक अकरा एन सहा आलटकर कॉलनी यनाड प्रतापनगर या प्रभागातील सर्व मध्यमवर्गीय प्रभाग लोकांचं हा प्रभाग आहे या प्रभागामध्ये आज आपण आरोग्य तपासणी शिबिर याच प्रकारे इथे आरोग्य शिबिरामध्ये आपण सर्व प्रकारच्या चाचण्या जे ब्लड शुगर असतील किंवा मधुमेहाच्या चाचण्या ह्या आपण इथे घेतो आहोत त्याचप्रकारे आपण इथे नेत्र तपासणी शिबिर येथे आयोजन केलेलं आहे नेत्र तपासणीमध्ये ज्या लोकांना मोतीबिंदू किंवा अजून त्यात काही समस्या असतील त्याचे जे ऑपरेशन आहे ते आपण लायन्स क्लबच्या माध्यमातून त्यांचं ऑपरेशनही फ्रीमध्ये कोणत्याही प्रकारच्या विदाऊट चार्जेसचं आपण इथे ते त्यांना तपासणी करत आहोत त्यांचं ऑपरेशनही आपण त्या माध्यमातून करून देणार आहोत त्याच प्र मी नितीन खरात भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सचिव छत्रपती संभाजी श्रींग हा क्रमांक सुवर्णशिल्पी ते आमदार श्री अतुलजी सावेसाहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही भव्य आरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे जसं की डोळे तपासणी आसन ए सी सी आसन शुगर बी पी सगळ्या गोष्टीची इथं आरोग्य तपासणी घेत माझं नाव अरुण पाले शहर जिल्हा उपाध्यक्ष भाजपा आता मी अमिराज शिल्को आज प्रवास क्रमांक या ठिकाणी महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून आणि माननीय श्री नामदार अतुलजी सावेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे या ठिकाणी सर्व जनता सामान्य जनता या ठिकाणी बरेचसे तीनशे चार चारशे जवळ या ठिकाणी महिला व माणसं पुरुष या ठिकाणी लाभ घेतलेला आहे हा कार्यक्रम सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी चार वाजेपर्यंत कार्यक्रम चालू राहणार आहे आणि मी जनतेला आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा तसेच पुढच्या आठ दिवसामध्ये ज्यांना ज्यांना चष्म्याचे नंबर लागलेले त्यांचाही आपण नामदार आपण जे सावे साहेबांतर्फे आपण फ्री चष्मे या ठिकाणी वाटप नाव सर अविनाश जनार्दन पवार सिडको मंडळ सचिवालीस नंदलाल धूत हॉस्पिटल कडे आलेल्या आता पण आपण किती तपासण्या केल्या त्याच जरा हे देणार सकाळपासून तीन एकशे पेशंट झालेले आहेत कोण कोणते पेशंट म्हणजे काय काय त्यांचं डायग्नोसिस वगैरे काय काय निदान केलेलं आहे हां दोन तीन न्यूली डायटे डिटेक्टेड हॅव डायबिटीज मलायटीज म्हणजे शुगर असलेले पेशंट डिटेक्ट झाले काही मॅक्झिमम तर गुडघेदुखी कंबरदुखी आणि पाठदुखी असेच मॅक्झिमम वयोवृद्ध पेशंट आहेत काही बी पीचे पेशंट आहेत म्हणजे हाय ब्लड प्रेशर काही हार्ट डिसीजचे पेशंट आहेत कमी प्रमाणात आहेत पण मॅक्झिमम गुडघेदुखी कंबरदुखी डिटेक्ट झालेत का ते हो बरं तुमचं मेडिसिन वगैरे तुम्ही प्रोव्हाइड केलं का फक्त तुम्ही प्रिस्क्रिप्शन लिहून नाही आम्ही स्वतः सर्व मेडिसिन्स प्रो प्रोवाईड करता लागणार आहे अच्छा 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 हे बघा हे सेंटर दूधतर्फे आलेले डॉक्टर रंगनाथ जी काळेसर डॉक्टर आहेत हे ते जे डायग्नोसिस झालेले त्यांच्याकडलं पेशंट ते स्वतः त्यांच्या याने खर्चाने टॅबलेट्स कॅप्सुल्स सिरप हे मोफत त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे पेशंटसाठी आणि हा चांगला उपक्रम आहे जो महाआरोग्य शिबिर तर्फे श्रुण श्रुण या तर्फे घेण्यात आलेलं आहे हे आहेत डॉक्टर रंगनाथ काळे थँक्यू या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मंत्री नामदार आतुजी सावेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभाग क्रमांक अकरामध्ये सुंदर असा हा आरोग्य शिबिर आणि आरोग्य तपासणी हा कॅम्प या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून घेण्यात आला या मंडळाचे अध्यक्ष चा, आमचे अमय देशमुख या भागातील आमचे नितीनजी खरात असतील आमचे उषारसिंग चव्हाण असतील यासोबतच आमचे अरुणजी पालवे या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर असा कॅम्प नामदार अतुलजी सावेसाहेबांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व नागरिकांना या ठिकाणी आपल्या आरोग्याविषयी सोयीसुविधा या ठिकाणी तपासणी आणि निदान या ठिकाणी मोफत करून देण्यात येत आहे नामदार अतुलजी सावेसाहेब आम्हाला नेहमी सांगतात की जनतेच्या हिताचे कार्यक्रम घेतले गेले पाहिजे म्हणून या ठिकाणी मी खरोखर आज सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो मी भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सरचिटणीस शहराचा महामंत्री या नात्यानं सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना मी विनंती मी ॲडव्होकेट ताराचंद गायकवाड भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सरचिटणीस